नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे हरभरा बाजारभाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे, आवक 45 क्विंटल, किमान दर 7200, कमाल दर 8400, सर्वसाधारण दर 7800. बाजार समिती माजलगाव, आवक 310 क्विंटल, किमान दर 4500, कमाल दर 5430, सर्वसाधारण दर 5300. बाजार समिती चंद्रपूर, आवक 75 क्विंटल, किमान दर 5160, कमाल दर 5310, सर्वसाधारण दर 5235. बाजार समिती संगमनेर, आवक 2 क्विंटल, किमान दर 4981, कमाल दर व सर्वसाधारण दर 4981. तसेच बाजार समिती रिसोड, आवक 270 क्विंटल, किमान दर 5440, कमाल दर 5570, सर्वसाधारण दर 5500. तसेच बाजार समिती लासलगाव, आवक 29 क्विंटल, किमान दर 3901, कमाल दर 5451, सर्वसाधारण दर 5451. बाजार समिती तुळजापूर, आवक 95 क्विंटल, किमान दर 5000, कमाल दर 5265, सर्वसाधारण दर 5200. तसेच बाजार समिती बीड, आवक 46 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर 5300, सर्वसाधारण दर 5224. बाजार समिती अमरावती, आवक 3717 क्विंटल, किमान दर 5200, कमाल दर 5439, सर्वसाधारण दर 5319. शेतकरी मित्रांनो, दररोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.